नमस्कार मंडळी, आज आपण काळा तिखट वापरून शेवग्याच्या शेंगाची झणझणीत अशी रस्सा भाजी कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शेवग्याच्या शेंगाची 2 जुडी घेतली होती आणि त्या स्वच्छ धुवून त्याला अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहे आणि थोडं थोडं साल काढलेलं आहे. त्याचबरोबर इथे वाटण करायचं. इथे मी थोडा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तो गॅसवरती भाजला आहे. त्याचबरोबर 2 कांदेसुद्धा मी गॅसवरती काळे होईपर्यंत भाजून घेतलेले आहे. छान खरपूस भाजून घ्यायचे. त्यानंतर यात थोडीशी कोथिंबीर घालून मी याचं मिक्सरमधून छान असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता इथे आपला काळा वाटण तयार झालेलं आहे. सुरुवातीला कढईमध्ये आपल्याला साधारण 3 ते 4 चमचे तेल ओतायचे, तेल जरा जास्त घालायचे. त्यानंतर इथे अर्धा चमचा राई, अर्धा चमचा जिरं घालायचे, पाव चमचा हिंग घालायचे. ते छान तडतडल्यानंतर आता इथे आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचे आणि आता हे वाटण आपल्याला या तेलावरती छान परतून घ्यायचे. आता यातच आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची. जर का तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट नसेल तर लसूण आणि आलं तुम्ही यामध्ये वाटण करताना घालू शकता. तर इथे आता आलं लसूण घातल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटभर छान परतून घ्यायचे. वाटण छान परतल्यानंतर त्याला तेल सुटतं. त्यानंतर इथे आपल्याला पाव चमचा हळद, 3 मोठे चमचे काळा मसाला घालायचे आणि आता हे मसाले घातल्यानंतर छान असं आपल्याला हे वाटण परतून घ्यायचे. साधारण आपल्याला 3 ते 4 मिनिटभर हे तेलावरती परतून घ्यायचे. आता हळूहळू हा मसाला जसा जसा भाजला जाईल तसं तसं हे कोरडा पडायला लागतो. तर आता या स्टेजला आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरमध्ये थोडंसं गरम पाणी घातलं आणि ते मिक्सरमधून जे वाटण लागलेलं आहे ते सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता यात पाणी ओतलेलं आहे. आणि आता हे पाणी ओतल्यानंतर हा मसाला अजून आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे याला हळूहळू छान असं तेल सुटायला लागतं. तर साधारण आपल्याला 4 ते 5 मिनिटभर असंच परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता हळूहळू आपल्या या ग्रेव्हीला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला मी चवीनुसार मीठ घालते. तुम्हाला हवं असेल तर मीठ तुम्ही सर्वात शेवटीसुद्धा घालू शकता. तर आता मीठ घातल्यानंतर पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये आपण जे आपले शेवग्याचे शेंगा आहेत त्या शेंगासुद्धा आपण यामध्ये आता घालणार आहोत. आता शेंगा आपण घातल्यानंतर साधारण 3 ते 4 मिनिटभर या ग्रेव्हीमध्ये आपल्याला परतून घ्यायचे आहेत. म्हणजे शेवग्याच्या शेंगा छान अशा मुरल्या जातील. तर आता हे आपल्याला 3 ते 4 मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे जो मसाला आहे तो शेवग्याच्या शेंगाला व्यवस्थित लागेल. आणि आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. साधारण 5 मिनिट आता याला आपण वाफ द्यायची आहे. इथे 5 मिनटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता मसाल्यामध्ये शेवग्याच्या शेंगा छान अशा एकजीव झालेल्या आहेत. आता या शेंगा आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. तर यासाठी आता मी इथे गरम पाण्याचा वापर करते. तर साधारण मी इथे 2 ग्लासभर पाणी ओतणार आहे. शेंगांसाठी तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तितकंच पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर आता इथे मी गरम पाण्याचाच वापर केला आहे, जेणेकरून आपल्या या रस्सा भाजीची चव बिघडणार नाही. आता या स्टेजला मी इथे 3 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट घालते. शेंगदाण्याच्या कुटामुळे सुद्धा आपल्या या भाजीला छान असा तवंग येतो आणि टेस्ट येते, त्याचबरोबर थोडासा थिकनेसपणा येतो. आणि चवीनुसार यात गूळ घालायचे. गूळ घातल्यामुळे सुद्धा या रस्सा भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आता हे सर्व झाल्यानंतर आता पुन्हा 5 मिनटं वाफ द्यायची आणि तुम्ही इथे बघू शकता आपल्या शेवग्याच्या शेंगा छान अशा वाफल्या गेलेल्या आहेत आणि मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी आपली ही रस्सा भाजी तयार झालेली आहे. खूप चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची काळा तिखट घालून केलेली रस्सा भाजी नक्की करून बघा. आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त गरमागरम अशी आपली ही शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. ही रस्सा भाजी तुम्ही चपाती, भाकरी त्याचबरोबर भातासोबतसुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.